विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर महायुतीत वाद उफाळला आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदमांनी मंत्री रवींद्र चव्हाणांवर जोरदार टीका केली आहे. रामदास कदमांच्या टीकेला उत्तर देताना रवींद्र चव्हाण यांचा पारा भलताच चढला. रायगडच्या कर्जतमध्येही शिंदेंची शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवेंनी खासदार सुनील तटकरे हे विश्वासघातकी असल्याचा आरोपच केलाय. बघूयात काय चाललंय महायुतीमध्ये.
नाही, फक्त चमचेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे तिथे.
पंधरा वर्ष स्वतः मंत्री होते, तीस वर्ष शिवसेनेमध्ये नेता म्हणून काम करत होते. काय उपटली?
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीतील नेते रामदास कदम आणि रवींद्र चव्हाणांमध्ये चांगलीच जुंपली आहे. याला कारण ठरलंय मुंबई गोवा महामार्गावरचे खड्डे. रवींद्र चव्हाण हे कुचकामी मंत्री असून फक्त चमकोगिरी करण्यात व्यस्त आहेत असा आरोप रामदास कदमांनी केला. तर रामदास कदम हे अडाणी असल्याचा टोला रवींद्र चव्हाणांनी लगावला.
नाही, फक्त चमचेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे तिथे. अजून अनेक पूल झाले नाहीत, अनेक ब्रिजेस झाले नाहीत. जे एका बाजूला रस्ता आहे त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये सगळे रस्ते आहेत, रस्ताच नाही आहे अशी अवस्था आहे. तर नुसती पाहणी दौरे कशासाठी? खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे. हा कुचकामी मंत्री आहे, मी डायरेक्ट सांगतोय आज युती असताना देखील.
पंधरा वर्ष स्वतः मंत्री होते, तीस वर्ष शिवसेनेमध्ये नेता म्हणून काम करत होते. काय उपटली? बोलायला ना मला सुद्धा येतं, कधीतरी रस्त्यात समोरासमोर या, कशा भाषेत मला बोलता येतं ना, कोणी वाचवायला राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. रवी चव्हाण आहे.
मुंबई गोवा महामार्गाचं काम तब्बल सतरा वर्षांपासून सुरू आहे. परिणामी कोकणवासियांचे प्रचंड हाल होत असतात. विशेषतः गणपतीच्या सणाला कोकणात जाणाऱ्यांच्या त्रासाला पारावार उरत नाही. हाच धागा पकडून शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदमांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांना टार्गेट केलंय. चौदा वर्षानंतर प्रभू रामाचा वनवास संपला, परंतु मुंबई गोवा महामार्गाचा वनवास संपला नाही. कोकणचा सुपुत्र म्हणून महामार्ग पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. नितीन गडकरींनी स्वतः लक्ष घालावं यासाठी शिष्टमंडळाला घेऊन भेट घेणार. रामदास कदम अडाणी, राष्ट्रीय महामार्गाचा प्रश्न नितीन गडकरींच्या अखत्यारीत येतो. रवींद्र चव्हाण चमकोगिरी करतात, नुसते पाहणी दौरे कशासाठी? पंधरा वर्ष स्वतः मंत्री होते, तीस वर्ष शिवसेनेत नेते होते, काय केलं?
रवींद्र चव्हाण कुचकामी मंत्री, त्यांचा राजीनामा घ्यायला हवा. तोंड सांभाळून बोलायचं, नाहीतर तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही.
कोकणवासियांचे हाल आम्हाला बघत नाही, कोकणाची माणसं आम्हाला जाब विचारतायत, रामदास भाई तुम्ही काय करताय? आम्ही सहन किती, आम्हाला पण सहन मर्यादा आहेत. मला माहिती आहे आपण दाखवणार आहात आणि बोलणार आहात की युतीमध्ये रामदास कदम यांनी देखील युती असताना देखील घरचा आहेर दिला, ही बातमी तुम्ही आता देणार आहात, मला ती कल्पना आहे, पण माझा नाईलाज आहे त्याला.
मी पुन्हा एकदा सांगतो, असं वारंवार रामदासभाई टोकाचं बोलतात, त्यांनी आमची मनं देखील दुखावली जातात. शेवटी आम्ही माणसं आहोत, पन्नास गोष्टी आम्हाला देखील त्याच्या उत्तरादाखल बोलता येतील. जे मोठे नेते आहेत त्यांनी काहीतरी त्या ठिकाणी मला असं वाटतं पथ्य पाळलं पाहिजे. वारंवार भारतीय जनता पक्षाला असं बोलणं मला असं वाटतं हे आम्हाला मान्य नाही आणि या संदर्भात मी स्वतः शिंदे साहेबांशी बोललो.
दरम्यान रायगडच्या कर्जतमध्येही शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादीतील वाद दिवसेंदिवस उफाळत चाललाय. खासदार सुनील तटकरे हे विश्वासघातकी असल्याचा आरोप आमदार महेंद्र थोरवेंनी केलाय.
राष्ट्रवादी पक्षाला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की विश्वास घात करणारी पार्टी, मी हे जाहीरपणे आज या ठिकाणी सांगतो. प्रत्येक ठिकाणी विश्वासघात करणं हेच त्यांचं काम आहे. कर्जतमध्ये आपण त्या ठिकाणी पाहत आहे, त्यांचं नेतृत्व कसं आहे.
दोन हजार एकोणीसला शिवसेने पक्षाने तिकीट दिलं, उमेदवारी लढवण्याचं का उमेदवारी तिथं निवडून आणण्याचं काम केलं, तिथून शिंदे गटामध्ये जाण्याचं काम त्यांनी शिंदे गटात जाण्या शिंदे गटात गेले. म्हणजे विश्वासघात कोणी केला आणि कोण करतोय हे दुनियाला आणि जनतेला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी अशी टीका करणं हे त्यांच्या सरकारला शोभत नाही, कारण ते स्वतःच विश्वासघातकी आहेत हे पूर्ण जनतेला माहिती आहे.
ऐन विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर महायुतीतला वाद चव्हाट्यावर आलाय. रामदास कदम आणि रवींद्र चव्हाण यांच्यातलं द्वंद्व आणखी पेटण्याची चिन्ह आहेत. रायगडमध्येही आमदार महेंद्र थोरवेंनी सुनील तटकरेंवर केलेल्या टीकेनंतर संघर्ष वाढलाय. त्यामुळे आगामी काळात हे वाद सोडवताना एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचा कस लागणार हे नक्की. Bureau report, Pudhari news.